जोसेस तेजाळे अग्निशस्त्र बाळगणारा खंडणी पथकाच्या ताब्यात. नाशिक वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र राजपूत यांच्या पथकाची एकापाठोपाठ एक धडाकेबाज कामगिरी सुरू. बेकायदेशीर अग्निशस्त्र बाळगणारा बुलेट राज्याच्या मुसक्या आवळून ठोकल्या बेड्या. सविस्तर माहिती अशी की पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी खंडणी विरोधी पथकाची स्थापना करून कारवाई करण्याचे आदेशित केले आहे. पथकातील अधिकारी व अंमलदार गुन्हेगारांचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार भगवान जाधव यांना इसम नामे जोसेस तेजाळे याच्याकडे प्राणघातक हत्यार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्या अनुषंगाने पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी आज दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी नाशिक शहरात वेगवेगळ्या ठिकाणी सापळे लावले होते. नमूद आरोपी जोसेस ते भालचंद्र तेजाळे, वय चौतीस वर्ष, धंदा खाजगी नोकरी, राहणार रूम नंबर एकशे तीन, Rama apartment, happy home colony, Tulshi I हॉस्पिटलजवळ, पौर्णिमा बस स्टॉप, नाशिक हा संदीप हॉटेलच्या समोरील पार्किंगच्या मैदानात मुंबई नाका, नाशिक येथे मिळून आल्याने त्यास ताब्यात घेतले. सदरचा इसम हा काहीतरी गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्याच्या उद्देशाने पिस्टल, एक जिवंत काडतूस व एक धारदार कोयता जवळ बाळगताना मिळून आला असून त्याच्याकडून एकूण एक लाख अकरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीने नाशिक शहरात शस्त्रबंदी मनाई आदेश जारी असताना सदर आदेशाचे उल्लंघन केले म्हणून त्याच्याविरुद्ध मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगेंद्र सिंग राजपूत, दिलीप साबळे, दिलीप भोई, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, रवींद्र दिघे, भूषण सोनवणे, मंगेश जगताप, चारुदत्त निकम, भगवान जाधव, मंगला जगताप व सविता कदम यांनी केलेली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.